शरद पवार यांच्या उपस्थितीत शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांचा कृषी मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत शिंदखेडा येथे एक भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यात आली आणि त्यांच्या कल्याणासाठी विविध योजनांची माहिती देण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे तथा गटनेते कामराज निकम यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यात शिंदखेडा विधानसभेतील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. एस एस यू पी एस महाविद्यालयाच्या प्रांगणात हा मेळावा पार पडला. या मेळाव्यात उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नव्या विकासात्मक योजनांचे आणि लाभांचे महत्त्व सांगितले गेले. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणामध्ये वारकरी भजनी मंडळांना साहित्य वितरण समाविष्ट होते. या साहित्याचे खासदार शरद पवार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले, जेणेकरून भजनी मंडळांच्या कार्यात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली परंपरा यशस्वीपणे पुढे चालू राहील. तसेच या कार्यक्रमात शेतकरी, कष्टकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते उत्साहाने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या ठाम पायावर उभे राहण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या मेळाव्यात सक्रिय सहभाग घेतला.
दोन हजार चौदाला प्रशासकीय सेवेचा राजीनामा देऊन जेव्हा राजकारणात प्रवेश केला आणि गेले दहा वर्ष राजकारणात वावरत असताना तुम्हा सगळ्यांना सांगतो, भलेही पक्षाच्या मीटिंगमध्ये साहेबांसमोर बोललो असेल, परंतु साहेबांच्या प्रत्यक्ष आज मला बोलायची संधी मिळी मिळाली आणि माझा विठ्ठल इथं आला, त्याबद्दल तमाम शिंदखेडा तालुक्याच्या वतीने साहेबांना मी शतशः आभार मानतो, नमन करतो. साहेब खूप खूप धन्यवाद साहेब. चोवीस वर्षाच्या तरुणाला लाजवेल असं काम सध्या सुरू आहे आणि तेच साहेबांचे विचार, आदर्श तुम्हा आम्हा सगळ्यांना डोळ्यासमोर घालायचे आहे, कारण या आमदाराला आपल्याला गाडायचं आहे येत्या काळात. कामराज भाऊसाहेब बोललेत, या तालुक्यामध्ये एक शंभर गावांना प्यायला पाणी नाही आहे. साहेब खरंय, हा आमदार जयकुमार रावल गेल्या वीस वर्ष इथं सत्ता भोगतोय साहेब, याला साधा एक गाव टँकर मुक्त करता आला नाही. परंतु हे काम साहेब आपल्या सरकारमध्ये झालं साहेब. आपल्या सरकारमध्ये असताना तीनशे चार कोटीची शहाऐंशी गाव पाणी पुरवठा योजना साहेब, मी अजितदादांच्या मागे लागून, जयंत पाटलांच्या मागे लागून, सर्व उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे लागून मंजूर करून आली साहेब.
फक्त एक झालं साहेब, ओके सरकारने आपलं सरकार पाडलं आणि वर्क ऑर्डर जी व्हायची होती ती त्यांच्या सरकारच्या काळात झाली साहेब. नेहमीप्रमाणे बीजेपीने गाजाव गाजावाजा करत त्याचा फायदा घेतला.
देश पैशातलं तांदूळ आणत होता. दहा वर्ष शेती खात्याचा मंत्री म्हणून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली, त्याचा परिणाम दोन हजार चौदाला ते काम सोडत असताना जगामध्ये एक नंबरचा तांदूळ पिकवणारा देश हा भारत झाला तुम्हा लोकांच्या कष्टाचा होईल. आणि त्याची कारण आहे शेतीमालाला किमती चांगली आहे. तुमच्या डोक्यावर कर्ज होतं, एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज हे शेतकऱ्यांच्या डोक्यावर होतं. मला आठवत आहे की विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला आश्चर्य वाटलं की आमचा बळीराजा आत्महत्या करतो, कुठेतरी आमचं चुकतंय, काहीतरी कमी आहे. मी स्वतः यवतमाळला गेलो, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबात ती माऊली डोळ्यातून पाणी काढून सांगत होती की माझ्या मालकाने आत्महत्या केली. मी विचारलं का ते त्यांनी जीव दिला? त्या माऊलींनी सांगितलं की सावकाराकडनं कर्ज घेतलं होतं, कर्ज फिटलं नाही. सावकाराला घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही, इंजिन घेतलं आणि जीव देऊन टाकला. शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडायची त्याची ऐपत नव्हती. आणि दिल्लीमध्ये परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रह केला आणि एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्यांना कर्जमुक्त करण्याचा निकाल या ठिकाणी घेतला. इच्छाच नाही, पण जे कर्ज घेतात आणि वेळेवर फेडतात त्यांना जी चौदा टक्के बारा टक्के व्याजाचा दर होता तो सहा टक्क्यावर आणला, चार टक्क्यावर आणला. फक्त नियमित परत करणं ही अट घातली आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला, शेतीमालाची किंमत दिली. आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्त्वाचा देश आज तुमचा माझा सगळ्यांचा झाले. इथं आल्याच्या नंतर अनेक गोष्टी आमचे सहकारी संदीप बेनसे आणि बाकीच्या सरकारांनी माझ्या कानावर घातले.
हा तालुका कष्टकरी शेतकऱ्यांचा तालुका आहे, पण दिसतं काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली, सत्तेचा गैरवापर सुरू झाला, खोटे खटले निर्फाट लोकांच्या भरायचे आणि दमदाटी करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो असं चित्र या ठिकाणच्या लोकांनी केलं. आणि दुर्दैवानं ज्यांना वीस वीस वर्ष आमदारकी दिली ती आमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचे प्रश्न कमी करण्याच्यासाठी न वापरता ती आमदारकी लोकांच्या खटलेवर, त्यांना तुरुंगात टाक, त्याला त्रास दे, यासाठी सत्य गैरवापर गेले अनेक वर्ष आज या तालुक्यामध्ये जात आहे. हेमंत देशमुखांच्या सारखा एक सहकारी, एक प्रामाणिक माजी मंत्री की जो तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी पर्यंत कष्ट करतो, त्याच्यावर खोटे खच्चे खोटे त्यांना तुरुंगात टाकायचं. जो तुमच्या हिताची रक्षता करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं. याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा माज हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा, आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला आहे यांना खऱ्यासारखं बाहेर काढायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची राखायची, हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे. वीस वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं वीस वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जी कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला एम I D सीमधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसतं, पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही फावलं गेलं वीस वर्षात टाकली नाहीत हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना पंधराशे रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजच्या वर्षांच्या हिताची रक्षता करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं. याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा माज हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा. आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला यांना खऱ्यासारखं बाहेर काढायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची राखायची, हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे. वीस वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं वीस वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जी कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला एम I D सीमधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसतं, पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही फावलं गेलं वीस वर्षात टाकली नाहीत हे चित्र या ठिकाणी दिसतं.